भाजपाच्या वतीने नवनिर्वाचित पदाधिकारी यांचा सत्कार व रक्षाबंधन कार्यक्रम संपन्न. वसमत तालुक्यातील खांडेगाव पाटी येथील रमेश वरपुडकर माध्यमिक विद्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्रीमती उज्ज्वलाताई तांबाळे यांच्या वतीने भारतीय जनता पक्षामध्ये नव्याने प्रवेश केलेल्या कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच राखी पौर्णिमेनिमित्त सर्व कार्यकर्त्यांना व पदाधिकारी यांना राखी बांधून त्यांचा सत्कार करण्यात आला. ही राखी देवा भाऊच्या नावाने बांधून भारतीय जनता पार्टी सबलीकरण, सशक्तीकरण करून भारतीय जनता पार्टीची ताकद वसमत तालुक्यामध्ये वाढवण्याचे कार्य कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी करावे. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका या ग्रामपंचायतमध्ये आपल्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचे आवाहन हिंगोली जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबडे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केले. यावेळी हिंगोली जिल्ह्याच्या महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वलाताई तांबाळे, खोबराजी पाटील नरवाडे, माजी पंचायत समिती सभापती नरवाडे साहेब, मुंजाळ सवणकर मामा, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष भालेराव मामा व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
पार्टीकडून आला आहे. पण बांधवांनो, आपल्या ह्या मंडळामध्ये ज्या निवडी झाल्या, मला असं वाटलं आपण बाहेर राख्या तर बांधतोच, पण आपल्या मंडळातला नवनिर्वाचित झालेल्या पदाधिकाऱ्याचा सत्कारही करावा आणि रक्षाबंधनाचाही कार्यक्रम करावा, म्हणून मी हा छोटेखानी कार्यक्रम ठेवला. बांधवांनो, गेल्या वर्षी पण आपण थोडासा रक्षाबंधनाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतला होता. ह्या वर्षी चला म्हणलं ह्या ठिकाणी ह्या शाळेत का होणार घेऊ, आपण सर्वजण ह्या ठिकाणी आलात. मला आता सांगावं असं वाटतंय, कालच मुंजाळणी प्रत्येक सर्कलमध्ये जाऊन रक्षाबंधनाचे पॉकेट एका बूथवरती मला वाटतं तेहतीस पॉकेट तेहतीस पॉकेट प्रमाणे वाटप केलेलं आहे. बांधवांनो, आमच्या भगिनीला सोबत घ्या. तुम्ही भगिनी नसेल तर तुम्ही तुम तुमच्या गावामध्ये एका बूथवरती आपण एक दोन दहा महिला टाकलेल्या आहेत, त्याच्यातली एखादी ऍक्टिव्ह अशी महिला घ्या, पण प्रत्येक बूथवरती तेहतीस तेहतीस पॉकेट रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्या माय माऊलीच्या घरी जाऊन माय माऊलीकडून आपण ती राखी देवाप्रभूच्या नावाने आपण गोळा करणं गरजेचं आहे. बांधवांनो, देवाभाऊन आणि आपले केंद्रातले जे पंतप्रधान आहेत मोदी साहेब, मोदी साहेबांनी अनेक योजना महिलांसाठी राबवल्या. अनेक योजना त्यांच्यासाठी राबवल्यानंतर आणि परवा जी आपली विधानसभेच्या आधी लाडकी बहीण योजना राबवली, त्याचा लाभ प्रत्येक भगिनींना मिळाला आहे आणि भगिनींना त्याचं बक्षीस मी विधानसभेच्या माध्यमातून दिलेलं आहे.
आता आपण एकच करणं गरजेचं आहे, रक्षाबंधनाच्या निमित्तानं त्या माय माऊलीपर्यंत जायचं आणि तिचं काय मत आहे देवाभाऊबद्दल ते तिचं विचारून घ्यायचं. अतिशय पॉझिटिव्ह मत आहे, अतिशय चांगलं मत आहे. अतिशय चांगलं मत आपण देवाभाऊपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण मधला दुवा होणं गरजेचं आहे. म्हणून आपण ह्या पॉकेटच्या माध्यमातून त्या मा माऊलीकडे जायचं, तिचं काय मत आहे तिच्याकडून लिहून घ्यायचं. देवाभाऊसाठी तुला काय वाटतंय, देवाभाऊच्या माध्यमातून तुला काय मिळालं आहे. ती माय माऊली बोलकी असेल तर दोन तीस सेकंदाचा व्हिडिओ करायचा आणि बोलकी नसेल, माईक वरती कसं बोलू, मोबाईल वरती कसं बोलू म्हणत असेल तर तिच्याकडून लिहून घ्या. तिला लिहिताही येत नसेल तर तिनं बोलत असेल तर तुम्ही तुमच्या हस्ताक्षरामध्ये तिचं जे काही मोडके तोडके शब्द आहेत ते तुम्ही लिहून घ्या आणि त्या राखीसोबत तिचे जे काही दोन शब्द आहेत ते दोन ओळीचे त्या राखीसोबत त्या पॉकेटमध्ये बंद करा आणि त्या पॉकेट सोबतच देवाभाऊच्या माध्यमातून आपल्या शासनाकडून एक बुक आपण दिलेला आहे, त्याच्यावरती महिलांच्या सर्व योजना आहेत, तिला ती ओवाळणी म्हणून आपण त्या भगिनींना दिलं पाहिजे. त्याच्याच बरोबरीनं आता हर घर तिरंग्याचा पण कार्यक्रम आपण दोन ते पंधरा तारखेपर्यंत राबवणार आहोत. एका बूथवरती तीन तीन झेंडे अशा पद्धतीचं वाटप आपण पूर्ण मतदारसंघामध्ये करत आहोत. बांधवांनो, तीन झेंडे एका गावामध्ये पुरणार नाहीत. आम्ही आणखीन मागणी केलेली आहे, बघू झेंडे जर आले तर पुन्हा आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. पण आपण ह्याच्या माध्यमातून बघा, आता येणाऱ्या निवडणुका कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, नेत्याच्या निवडणुकासाठी आपण मरमर केली, नेत्यांना बसवलं जिथं बसवायचं तिथं. बांधवांनो, आपलं दुर्दैव आहे, आपल्या वसमत विधानसभेमध्ये महायुती झाली आणि आपला हक्काचा वाड्या आपण करू शकलो नाही. हरकत नाही, आपण एवढ्या मोठ्या संख्येनं प्रत्येक गावागावामध्ये सुंदर बूथ बांधणी केली आहे. सुंदर पद्धतीचे वीस वीस पंचवीस पंचवीस आपण बूथ कमिटीमध्ये चांगले युवक घेतले आहेत. ह्या सगळ्यांच्या माध्यमातून येणाऱ्या ह्या आपल्या युवक ह्याच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये पण आपण अतिशय सक्षमपणे निवडणुका लढणं काळाची गरज आहे. अतिशय चांगलं माध्यम आहे. ह्या राखीच्या माध्यमातून, हर घर तिरंग्याच्या माध्यमातून आपण ज्याला कुणाला निवडणूक लढायची आहे अशा माझ्या भावाला एकच विनंती करते, ह्या माध्यमातून प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम आपण केलं पाहिजे आणि ह्या संधीचं सोनं करून घेतलं पाहिजे. बांधवांनो, आपली बैठक आहे, घरातली बैठक आहे, मला बोलायला काही अवघड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.